आणि माननीय विकासजी पांढरे सर यांचे या त्रिमूर्तींनी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. हा सर, बरोबर
आमच्या मानगावमधून लोक आले, त्यांनी चेक आणलाय द्यायला.
बोलताय तुम्ही त्याच्या.
नाही, तुम्हीच
या ठिकाणी आणखीन एक आपल्या साहित्य संमेलनाला चार चांद लावण्याचे काम या ठिकाणी होते बांधवांनो. अत्यंत ऐतिहासिक अशा या सोहळ्यासाठी कर्नाटकातून आलेले कुरबू महासंघाचे माजी अध्यक्ष माननीय प्राध्यापक लक्ष्मणराव चिंगळे सर यांचा या ठिकाणी विशेष स्वागत या ठिकाणी करतोय. बघा, चिंगळे सर देखील खुर्चीमध्ये बसलेले आहेत, ते देखील या ठिकाणी आले. चिंगळे सर यावरती, या विचारमंचावरती या सर. स्वागत अध्यक्ष माननीय जयसिंग तात्या शेंडगे, संमेलनाचे अध्यक्ष माननीय संजयजी सोनवणे साहेब, त्याचबरोबर संयोजक डॉक्टर विष्णुपंत गावडे, माननीय श्रावण दादा या डॉक्टर ABHIMANYU TAKALE sir, सर्वांना विनंती करतोय. अत्यंत बुलंद व्यक्तिमत्व, हिमालयासारखं व्यक्तिमत्व माननीय प्राध्यापक लक्ष्मणराव चिंगळे सर यांचं परिसंवादामध्ये आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. बांधवांनो, कर्नाटकामध्ये अनेक आमदार, खासदार, मंत्रीच काय मुख्यमंत्री देखील घडवण्याचे किमया माननीय चिंगळे सरांनी केले आहे आणि ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या कार्याची ही पोच पावतोय बांधवांनो. त्यामुळे आपल्या सर्व समाज बांधवांच्या वतीने, तमाम महाराष्ट्रातील समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करतोय.
तुम्ही बोला, यांना दोन मिनिटं बोल बोला तुम्ही आला.
या ठिकाणी आपल्या साहित्य संमेलनासाठी मी म्हटलं होतं तुम्हाला की आपल्या
ते चिंगळे सरांचं स्वागत करेल.
हा करा ना, मग तेच सांगितलं. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर ABHIMANYU TAKALE sir यांच्याकडून देखील माननीय लक्ष्मणरावजी चिंगळे सर यांचे या ठिकाणी स्वागत होते बांधवांनो. आपल्या साहित्य संमेलनाला आर्थिक मदतीचा ओघ या ठिकाणी सुरूच आहे. आपण बघू शकता बांधवांनो, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी धनगर समाज सेवा संघ मानगाव रायगड जिल्ह्यातल्या समाज बांधवांनी या ठिकाणी आपल्याला हे बंद पाकिट दिलेलं आहे. अनेक नोट आहेत यामध्ये. बांधवांनो लक्षात ठेवा, हा सर्व समाज बांधवांनी आपल्याला दाखवलेला हा विश्वास आहे. या सर्वांचे या ठिकाणी आभार. माननीय जयसिंग तात्या शेंडगे यांच्याकडे त्यांनी ते सुपूर्द करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मेटकरी आणि गडकर सर
माननीय मेटकर सर आणि माननीय गडकर सर, माननीय हजारे सर आणि आमच्या सर्वांसाठी मार्गदर्शिकेच्या भूमिकेमध्ये असलेल्या प्राध्यापिका डॉक्टर सौ संगीता चित्रकुटे मॅडम रायगडच्या टीमनं या ठिकाणी मदत केली आहे.
हजार.
त्याचबरोबर त्याचबरोबर
दिल्लीहून आलेले पत्रकार
या कार्यक्रमासाठी थेट राजधानीतून, ते महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजधानीतून दिल्लीतून देखील एक खास जाणीवाने पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत मोठी हस्ती खास दिल्लीहून आलेले माननीय गजानन चौधरी सर यांचा देखील या ठिकाणी साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष माननीय जयसिंगदादा शेंडगे यांनी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माननीय प्राध्यापक सुभाष भिंगे सर, म्हणजे आम्हा सर्वांना मार्गदर्शन करणारे माननीय सुभाष भिंगे सर यांचा देखील या ठिकाणी आम्ही आज या कार्यक्रमामध्ये सत्कार करतोय. त्याशिवाय बांधवांना आपल्या साहित्य संमेलनासाठी माननीय गुंडाप्पा धायगुडे साहेब यांनी देखील दोन हजार रुपयांची या ठिकाणी मदत दिलेली आहे. माननीय बाबासाहेब चोरमोले सर यांनी देखील या ठिकाणी मदत केलेली आहे. त्याचबरोबर माननीय राजाराम काळे सर असतील तर कृपया त्यांनी विचारमंचावरती यावर. राजाराम काळे सर यांनी देखील या ठिकाणी दोन हजार रुपयांची या साहित्य संमेलनासाठी आर्थिक मदत केली आहे.
या साहित्य संमेलनासाठी आपल्यामध्ये दानवत्वाची कमी नाही आहे, तर या ठिकाणी आपल्या या पहिल्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनाला आर्थिक ओघ असाच वाढत आहे, भविष्यामध्ये वाढेल आणि असं साहित्य संमेलन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात साजरं होईल. तर मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सेवा संघ मुंबई या त्यांच्या टीमला विनंती करतो की यावं आणि या ठिकाणचे जे संयोजक आहेत, जे स्वागत अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत, यांच्याकडे आपण पंचवीस हजाराचा धनादेश या ठिकाणी आपल्याला त्यांच्याकडून मिळालेला आहे, त्याबद्दल आपण त्यांचा जोरात या ठिकाणी स्वागत करायचं.
माननीय चंद्रकांत हजारे, आपण युट्यूबला वगैरे पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर, मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर यांच्यावरचे अनेक व्याख्यानं वगैरे ऐकत असतो, बघत असतो, यांचे अनेक लेख वाचत असतो. अत्यंत प्रभावी असा वक्ता आहे, यांना खूप मागणी आहे. आपल्या ठिकाणी आपल्या गावात देखील जर कधी अहिल्यादेवी होळकर, मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकरांच्या जयंती पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्त व्याख्यान वगैरे जर आयोजित करायचं असेल तर माननीय चंद्रकांत हजारे यांच्याशी संपर्क साधावा.
धन्यवाद अमोलजी. या ठिकाणी मधुकरजी गर्दे, अशोकजी शेंडगे, नरहरीजी कोकरे व यांचे सर्व सहकारी या विचार मंचावर आलेले आहेत धनादेश देण्यासाठी. पंचवीस हजाराचा धनादेश आहे. त्यांनी याआधी पण पंचवीस हजार रुपये नगदी स्वरूपात या ठिकाणी या संमेलनाला मदत केलेली आहे. असे सर्व आपल्या या ठिकाणचे दाते असताना मला वाटतं की आपल्याला कुठंच कुठल्याही गोष्टीमध्ये कमी पडणार नाही आहे. त्याबद्दल मी या सर्व संघाचं या ठिकाणी अभिनंदन करतो. छगन पाटलांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर यावं.
साहित्य संमेलनाचा आर्थिक कणा, या साहित्य संमेलनासाठी तब्बल एक लाख एक्कावन्न हजार रुपयांची देणगी देणारा या महाराष्ट्रातला एक आणि एकमेव, म्हणजे यांनी साहित्य संमेलन हे यशस्वी करण्यासाठी ज्यांनी लाख मोलाची कामगिरी खऱ्या अर्थानं शब्दशः खरी करून दाखवली ते माननीय छगन सेठ पाटील, आपल्या साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष, अत्यंत मोठ्या मनाचा, कधी प्रकाश झोतात येणारा एक क्रांतीरत्न आपल्या समाजाचे या ठिकाणी विचारमंचावरती यावास मी त्यांना विनंती करतो. या सर्वांच्या हस्ते या मान्यवरांचा सत्कार. ही माणसं काय गीत सत्काराचा कार्यक्रम जर नाही घेतला तर ही माणसं पुन्हा विचारमंचावरती येणार नाहीत. आम्ही म्हणणार दिल्लीवरून पत्रकार साहेब आले होते, संपादक साहेब आले होते आणि ते जर तुम्हाला नाही बघायला मिळाले तर पुन्हा ते देखील बरोबर वाटणार नाही. म्हणून बांधवांनो त्यांचा हा या ठिकाणी आपण छोटासा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर मुंबई महानगरपालिकेचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, म्हणजे त्यांनाही बघून घ्या, आपल्या समाजातली माणसं किती मोठे आहेत बघून घ्या, तुम्हाला दिसायला पाहिजे कधीतरी. म्हणून एक मिनिट, तर या इकडे काका. तर माननीय सेंडगे सर या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त करतायत.
Hello, thank you. माझी कविता नाहीये, अंबेजोगाईचे एक महान गझलकार आहेत मुकुंद राजपंखे. हा, एक एक कविता असते. या पाठीमागे बसा, इकडून या, इकडून या, इथून बघ, इथं बसा पाठीमागे. देतो ना साहेब. जय भीम साहेब. कोण आहे? कोणती?
ते घेऊ का पहिल्यांदा?
नाही नाही, वंदना नकोच इथं. नाही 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 नाही, काय नको,
कविता कविता कविता.
तसं काय नको ते. हा बसा बसा, तिकडून लास्टला बघते. इकडे बसा पाठीमागे खुर्च्या घ्या. हे शेवटचं सत्र आहे. या कविता म्हणजे मानवी मनाचा हुंकार. कविता म्हणजे माणसाच्या अंतर्मनातील खवळणाऱ्या सागरांच्या लाटा. कविता म्हणजे वेदना वेदनांना शब्दबद्ध करणे, कविता म्हणजे व्यक्त होणे, कविता म्हणजे दुःखाचा डोंगर साचलेला मनातला शब्दांनी व्यक्त करणे. कवितेला आपण कितीही शब्द लावले तरी कमीच पडतील. म्हणून हे जे कवी संमेलन आहे तर मुकुंद राजपंखे जे गझलकार आहेत त्यांची छोटीशी कविता मी सादर करतो. दोनच कडवे आहेत. सोन्नर साहेब, बाया नावाची कविता आहे. बाया बाया कशा असतात? बाया नवस करतात, बाया नवस करतात जावई लेकीच्या मुठीत राहावा म्हणून. बाया नवस करतात जावई लेकीच्या मुठीत राहावा म्हणून आणि आपल्या लेकाला सुनेच्या मुठीत जाऊ देत नाहीत बाया. बाया नवस करतात जावई लेकीच्या मुठीत राहावा म्हणून आणि आपल्या लेकाला सुनेच्या मुठीत जाऊ देत नाहीत बाया. बाया येऊच देत नाहीत सुनेचं गणगोत दारावर. बाया येऊच देत नाहीत सुनेचं गणगोत दारावर आणि लेकीच्या घरी चकरा मारून मारून तिच्या उंबरट्याला साल ठेवत नाहीत बाया. बाया तासन तास बोलत बसतात, लेकीचं गोड कौतुक सांगतात आणि सुनेच्या नावाने बोट मोडत दारोदार हिंडतात बाया. बाया लेकाचं लेकरू पायी चालवतात, बाया लेकाचं लेकरू पायी चालवतात आणि लेकीचं लेकरू खांद्यावर घेतात बाया. लेकीचा पिवळा धमक गळा पाहून आनंदी होतात बाया आणि सुनेच्या गळ्यामध्ये फुटका मणी दिसला की गळा काढतात बाया. सुनेच्या गळ्यामध्ये फुटका मणी दिसला की गळा काढतात बाया. बाया बेधडक फुकून देतात सुनेला, बाया बेधडक फुकून देतात सुनेला, चिल्या पिलांचा विचार करत नाहीत आणि आपल्याच हाताने लेकाचा संसार मोडतात बाया. तर बायांची ही तरा मुकुंद राजपंखे यांच्या कवितेतली आहे. ही कवीची सुरुवात, कवी संमेलनाची सुरुवात होताना या ठिकाणी बरेच कवी उपस्थित आहेत. प्रथम मी गोविंद काळे.
सावळ पहिल्या आदिवासी धनगर साहित्य संमेलन सोलापूर या ठिकाणी सुरू होणाऱ्या या कवी संमेलनाची सुरुवात ज्या वेळेला होत होती त्यावेळेला मी वर आलो. मला वाटलं बरं आहे, मी एकटाच आहे, आता एक दहा बारा कविता मला म्हणता येतील. पण सर्व कवींना बोलावल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की सर्व सभागृहावर आहेत की काय, आणि त्याच्यामुळं या समाजामध्ये सुद्धा इतके चांगले कवी आहेत असं वाटल्यामुळं अध्यक्ष म्हणून मला सुरुवातीला आणि शेवटी जे बोलायचं होतं त्याच्यामधला एक शब्दही मी बोलणार नाही. जे काही मी बोलणार आहे ते माझ्या कवितेतून ज्या काही दोन ओळी असतात त्या बोलणार आहे. हीच विनंती मी माझ्या व्यासपीठावर बसलेल्या सर्व सहकाऱ्यांना करणार आहे की कोणीही मी कुठला आहे, माझं काय आहे, कविता कशी स्फुरली याच्याबदला एकही शब्द न उच्चारता मी तिथं सूत्रसंचलन करत असताना फक्त कवितेचं कवीचं नाव घेणार आहे. कारण ही सगळी संख्या पाहता आणि दहा वाजता जर आपल्याला कविता संपवायची असेल तर आपल्याला प्रत्येकाने फक्त छोटी कविता म्हणावी. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की आपला कविता आहे की निबंध आहे की प्रबंध आहे हेच कळत नाही. आणि त्याच्यामुळं आपल्याला जे मांडायचंय ते अगदी चार शब्दामध्ये मांडू मांडता येऊ शकतं. बरोबर आहे की नाही? म्हणजे अहिल्याचा अर्धा अहिल्याचा निर्धार धनगर, अहिल्याचा निर्धार धनगर, यशवंताची तलवार धनगर. अहिल्याचा निर्धार धनगर, यशवंताची तलवार धनगर, येऊ द्या कितीही तुफान वादळे, छातीवरती झेलणार धनगर. येऊ द्या कितीही तुफान वादळे, छातीवरती झेलणार धनगर. ही आपली भावना अशी चार चार आठ आठ ओळीमध्ये आपण पुरी करावी. मी फक्त पुन्हा एकदा आपल्या संयोजकांना विनंती करणार आपण फुलस्केप द्या, या कडीपासून त्या कडी पण सगळ्यांची नावं येऊ द्या. आता आपण ज्येष्ठ आणि कनिष्ठ असा भेद करत राहिलो तर फार वेळ जाईल आणि मग ह्या कडीपासून त्या कडी पण सर्वांची नावं येऊ द्या. एका एकाचं मी नाव फक्त वाचील आणि त्यांनी पुढे आपलं कविता कुठलीही प्रस्तावना न करता करावी एवढी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. गोविंदजी काळे यांना विनंती करतो त्यांनी आपली एक रचना या ठिकाणी सादर करावी.
आम्ही मेंढर मेंढर, आम्ही मेंढर मेंढर, या धरतीची लेकर, होतो वंड्या माळावर जशी आभाळ पाखरण, आम्ही मेंढर मेंढर. वड्या वगळीच ते पाणी, काडी कसपट ते राणी, भाव सर्वांच्याच मणी, दिल सार त्या देवाणी, असं म्हणत्या तिला न थोरण, आम्ही मेंढर मेंढर. होतो सारे एकोप्यानी, नाही हे वेदावे मणी, मुक्त हुंदाडन राणी, मुखी सुंदराची गाणी, सुखी होती पोर ठोरण, आम्ही मेंढर मेंढर. वार घोंगावत आलं, वल्या चाऱ्याच बोलल, कोण त्यालाच भुलल, वल्या धावणी लागेल, एक गाळल घरण, आम्ही मेंढर मेंढर.
कोण बरच शिकल त्यानं स्वतःच पाहिलं, कोण तुकड्याला भाळलं त्याने गोंडच घोळलं. कस होणार आता मोरण आम्ही मेंढर मेंढर. ज्याच सगळं जमल त्यांनी जागना सोडलं, आता आभाळ फाटलं एक मेंढरू बोललं. असं इस्काटल सारण आम्ही मेंढर मेंढर. गाणं गातो या धनगर, गाणं गातो या धनगर, आमच्याकडं मेंढ्याचे आगार. जरी झालो या बेजार नाही होणार लाचारण आम्ही मेंढर मेंढर. काढू मनातून मळ, काढू मनातून मळ, दाऊ एकोप्याच बळ, उभी करू चळवळ, तवा पळल अंधारण आम्ही मेंढर मेंढर.
धन्यवाद सर. याच्यानंतर माधव गिर सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपली रचना या ठिकाणी सादर करावी.
कवितेचं शीर्षक आहे माझा राबणारा बाप. माझ्या गावात राहतो तिकडं राब राबणारा माझा बाप. माझ्या गावात राहतो तिकडं राब राबणारा माझा बाप. राब राबून मातीत तेथे त्याच्या कातड्याला पडलाय राप. माझ्या गावात राहतो तिकडं राब राबणारा माझा बाप. तो मातीत गाळतोय घाम, त्याचा लागतात सारे दाम. तो मातीत गाळतोय घाम, त्याचा लागतात सारे दाम. नाही राहण्यास चांगले धाम, त्याच्या मुखात तरीही राम. तो भाकरीशी खातोय ठेचा, तो भाकरीशी खातोय ठेचा, तुम्हा पुरवून साखर तूप. माझ्या गावात राहतो तिकडं राब राबणारा माझा बाप. इथं तुमची लाखाची भाषा, त्याला पैशाची नाही आशा. इथं तुमची लाखाची भाषा, त्याला पैशाची नाही आशा. त्याच्या हाताच्या पुसल्या रेषा, वेच वेचून रानातल्या काशा. तुम्ही सुखात राहता येथे, तुम्ही सुखात राहता येथे, त्याच्या दुःखाला नाही माप. माझ्या गावात राहतो तिकडं राब राबणारा माझा बाप. इथं बुटात लागतात मोजे, तिथं पायाला कुरपाचे ओझे.
इथं बुटात लागतात मोजे, तिथं पायाला कुरपाचे ओझे. घट हाताला रोजच ताजे, त्याला दुपार सदाच भाजे. जगण्या परीस देखील आता, जगण्या परीस देखील आता, त्याला मरण वाटतंय सोप. माझ्या गावात राहतो तिकडं, राब राबणारा माझा बाप. त्याला सुखाचं हाय बघा वान, त्याला उन्हाचं लाभलंय दान. त्याला सुखाचं हाय बघा वान, त्याला उन्हाचं लाभलंय दान. नाही तालात जगायचं भान, त्याची कर्जात सापडली मान. पुण्य साधून देखील फेडतोय, पुण्य साधून देखील फेडतोय, कुण्या जन्मातलं तो पाप. माझ्या गावात राहतो तिकडं, राब राबणारा माझा बाप. त्याला लाभावी सदिच्छा थोडी, गोड गोळाची भाकरीला गोडी. त्याला लाभावी सदिच्छा थोडी, गोड गोळाची भाकरीला गोडी. गहू जोंधळ्यानं भरावी गाडी, गाई गुरान फुलावी वाडी. दैन्य सरून जीवाचे सारे, दैन्य सरून जीवाचे सारे, त्याची सुखात नांदावी खोप. माझ्या गावात राहतो तिकडं, राब राबणारा माझा बाप. राब राबून मातीत तेथे, त्याच्या कातड्याला पडलाय राप. त्याच्या कातड्याला पडलाय राप.
वा वा, छान. याच्यानंतर बाबासाहेब चोरमाले सर, शिरूर फलटण.
बिरदेवाचं वाण मी तुमच्या समोर सादर करणार आहे. शंकर पार्वतीचा विवाह ठरलेला असतो,
प्रस्तावना करू नका सर, डायरेक्ट कविता वाचा प्लीज.
समजणार नाही काही तसं.
नाही समजली तर कविता समजेल अशी लिहा प्लीज.
वाण आहे हे कविता.
वाण असले तरी पण सगळ्याला संधी.